मी सर्वप्रथम स्वामी रामानंद तीर्थ यांना अभिवादन करतो, जे या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आहेत आणि या महाविद्यालयाला पंच्याहत्तर वर्ष झालेले आहेत, संस्थेला पंच्याहत्तर वर्ष झाले आणि या अनुषंगानं ही माझी नियुक्ती अ, अमृत महोत्सव वर्षानिमित्त झाली, त्याबद्दल मी संस्थेचे सर्व पदाधिकाऱ्याचे मी ऋण व्यक्त करतोय. मी खरं तर ह्या महाविद्यालयाचा अकरावीपासूनचा विद्यार्थी आहे. पी एच डी देखील या ठिकाणी झाले आणि या संस्थेनं मला खूप काही दिलेलं आहे. समाजात अ, जे नाव आहे या महाविद्यालयाचं, ते ते नाव अ, तसंच पुढे नेण्याचा मी प्रयत्न करेल. कधीही कदापि अ, कमी होऊ देण्याचा माझा मानस नाही आणि संस्थेला उत्तरोत्तर प्रगतीच्या साठी मी नक्कीच हातभार लावेल, एवढं या ठिकाणी सांगतो.
सर, प्राचार्य बनल्यानंतर पुढील योजना काय असतील आपल्या?
संस्थेच्या अ, सर्वांगीण विकासासाठी जे विद्यार्थी केंद्रित आहे, स्वामी रामानंद तीर्थ यांचं जे स- अ, मूल तत्व होतं की विद्यार्थी शिकला पाहिजे, जर तळागाळातला विद्यार्थी शिकला पाहिजे आणि त्यांच्यापर्यंत शिक्षण गेलं पाहिजे, या उद्देशानं त्या प्रिन्सिपलला धरूनच मी काम नक्कीच करेल. गरीब विद्यार्थ्यासाठी संस्थेचं जे हातभार आहे मी त्याला नक्की लावेल आणि पुढे भविष्यात एन ई पीच्या अनुषंगाने अ, जे आहे ते चांगल्या पद्धतीने इम्प्लिमेंट करेल एन ई पी. भविष्यात विद्यार्थ्यांना कॅम्पस इंटरव्ह्यूसाठी किंवा प्लेसमेंट सेलसाठी आम्ही प्रयत्न करू. विद्यार्थी इथला अ, देश पातळीवर तर आहेच अगोदरच, पण आणखी इथून विद्यार्थी चांगल्या पातळी तयार झाले पाहिजे, चांगल्या पद्धतीने काम करते, एवढा आम्ही प्रयत्न करू. कॉलेजच्या गरीब विद्यार्थ्यासाठी वेगवेगळ्या आम्ही स्कीम वापरतो. अर्न अँड लर्न ही सगळ्यात बेस्ट स्कीम आहे. तसंच वेलफेअर फंड्स आम्ही प्राध्यापकाच्या जमा करतो, कर्मचारी आणि प्राध्यापक, ते फंड्स आम्ही विद्यार्थ्यांना अ, त्यांच्या फीससाठी गरजू विद्यार्थ्यांना आम्ही देत असतो. कॉलेजमध्ये स्पेशल बॅच नावाचा एक प्रकार आहे, जे जिनियस विद्यार्थ्या जिनियस बॅच म्हणल्या जाते, पण त्या विद्यार्थ्यांना फक्त आणि फक्त बारा हजार रुपयामध्ये आम्ही त्यांना चारही विषय शिकत असतो. फीस घेण्यामागचा उद्देश एवढाच आहे की त्यांचं जे स्टेशनरी आहे किंवा इतर पा- चांगल्या शिक्षकाचं मानधन किंवा वेळ घेतो त्यांना देण्यासाठी आम्ही फीस घेतोय. पण ती फीस जर एखादा विद्यार्थी भरू शकला नाही तर ती फीस सुद्धा महाविद्यालय त्यांना सूट देत असते आणि ते कोणाला तरी अं, गरीब विद्यार्थ्यांसाठी अं, कोणता तरी एखादा शिक्षक दत्तक म्हणून तयार असतो आणि त्या त्या विद्यार्थ्याचं शिक्षण पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो.